नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार पंचवीस यांचे पेपर सुरू झालेले आहेत. मित्रांनो, काल झालेला पेपर या ठिकाणी आपण अचूक उत्तरासह पाहणार आहोत मित्रांनो. ठीक आहे, विद्यार्थ्यांच्या कमेंट्सवरून आपण या ठिकाणी आजच्या या सेशनमध्ये प्रश्न घेतलेले आहे मित्रांनो. कालच्या फर्स्ट शिफ्ट शिफ्टमध्ये, सेकंड शिफ्टमध्ये आणि थर्ड शिफ्टमध्ये जेवढे काही प्रश्न आले होते त्यापैकी जे काही विद्यार्थ्यांनी आपल्याला कमेंट्सवरून प्रश्न सांगितलेले आहे मित्रांनो, ते प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. मानसशास्त्रावर आधारित प्रश्न आपल्याला पाहायचे आहे मित्रांनो. ठीक आहे, इथून पुढे असणाऱ्या परीक्षेसाठी <clears throat> आजचा सेशन अतिशय महत्त्वाचा असणार आहे. बघूया प्रश्न कशा पद्धतीने विचारले होते. पहिला प्रश्न आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. प्रश्न विचारला होता मित्रांनो की विकासाचा सिद्धांत, थेरी ऑफ डेव्हलपमेंट कोणी मांडला, ज्यामध्ये मानवी विकासाचे आठ टप्पे सांगितले आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय अ, एरिक एरिक्सन यांनी विकासाचे आठ टप्पे सांगितले आहेत. ओके, लक्षात ठेवायचं आहे, प्रश्न विचारला जाऊ शकतो मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतर दोन नंबरचा प्रश्न आहे, शास्त्रीय अभिसंधान म्हणजेच आपण याला क्लासिकल कंडिशनिंग म्हणणार, या शिक्ष शिकण्याच्या सिद्धांताचा जनक कोण आहे? ठीक आहे मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय ब, इव्हान पावलोव. ठीक आहे, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतर तीन नंबरचा प्रश्न बघा काय विचारला होता, क्रिया प्रस्तुत अभिसंधान यालाच ऑपरेंट कंडिशनिंग म्हणणार, या सिद्धांतानुसार वर्तन कशामुळे बळकट होते? ओके, मग या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय ब, सकारात्मक प्रबलनामुळे म्हणजेच पॉझिटिव्ह रिइन्फोर्समेंटमुळे काय होईल, क्रिया प्रस्तुत अभिसंधान होईल. ओके, यालाच आपण ऑपरंट कंडिशनिंग म्हणणार. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, अशा पद्धतीने प्रश्न विचारले होते. त्याच्यानंतर चार नंबरचा प्रश्न बघा, ज्ञानेंद्रियाद्वारे ज्ञान सेन्सरी मोटर स्टेज हा जीन पियाजेच्या विकासाच्या कोणत्या टप्प्याशी संबंधित आहे? बघा, ज्ञानेंद्रियांद्वारे ज्ञान म्हणजेच आपण याला सेन्सरी मोटर स्टेज म्हणणार. हा जो जीन पियाजेचा सिद्धांत आहे मित्रांनो, विकासाचा सिद्धांत आहे, तर हा कोणत्या टप्प्याशी संबंधित आहे असा प्रश्न केला होता. तर हा या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय अ, जन्मापासून दोन वर्षापर्यंत सेन्सरी मोटर स्टेज डेव्हलपमेंट होतात, विकासाच्या टप्प्यामध्ये येतात मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतर पाच नंबरचा प्रश्न पाहण्याआधी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपला तुम्ही जॉईन झाले नसाल तर टेलिग्राम ग्रुपची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. चला, या प्रश्नाचं उत्तर काय आहे, प्रश्न वाचून घेऊया. सामाजिक सांस्कृतिक सिद्धांत प्रश्न काय आहे मित्रांनो बघा, सामाजिक सांस्कृतिक सिद्धांत सोशिओ कल्चरल थेरी कोणी मांडले जो शिकण्याच्या प्रक्रियेत सामाजिक आंतरक्रिया आणि संस्कृतीच्या भूमिकेवर भर देतो? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? काय असणार आहे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो? बघा, सामाजिक सांस्कृतिक म्हटलं की सरळ पर्याय क लेव वायगोत्स्की द्यायचं आहे उत्तर. ठीक आहे, सामाजिक सांस्कृतिक आलं, सोशिओ कल्चरल जर आलं मित्रांनो तर डायरेक्ट लेव वायगोत्स्की उत्तर द्यायचं आहे. आणि संज्ञानात्मक जर विचारलं तर जीन पियाजे उत्तर द्यायचा. ठीक आहे, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर सहा नंबरचा प्रश्न बघा, प्रश्न काय केलेला आहे, समस्या निराकरण पद्धत यालाच प्रॉब्लेम सॉल्व्हिंग मेथड म्हणणार, अध्यापनात वापरल्याने विद्यार्थ्यांमध्ये कोणता महत्त्वाचा गुण विकसित होतो? प्रश्न नीट समजून घ्या. समस्या निराकरण पद्धत प्रॉब्लेम सॉल्व्हिंग मेथड अध्यापनात वापरल्याने विद्यार्थ्यांमध्ये कोणता महत्त्वाचा गुण विकसित होतो असा प्रश्न केलेला आहे. मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे तर पर्याय ब, गंभीर विचार, आपण त्याला क्रिटिकल थिंकिंग म्हणतो. ओके, हे विकसित होते आणि विश्लेषणात्मक क्षमताची वाढ होते मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर सात नंबरचा प्रश्न बघा, अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहे. प्रश्न विचारला होता मूल्यमापन, यालाच आपण इव्हॅल्युएशन म्हणतो, कोणत्या उद्देश उद्देशाने केले जाते? इव्हॅल्युएशन जो मूल्यांकन आहे कोणत्या उद्देशाने केले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे तर पर्याय ब, अध्यापन अधिगम प्रक्रियेची परि परिमाणात सॉरी परिमाणकारकता तपासण्यासाठी आणि सुधारण्याची सुधारणा सुचवण्यासाठी. बघा, मूल्यमापन कोणत्या उद्देशाने केले जाते तर अध्यापन अधिगम प्रक्रियेची परिणामकारकता तपासण्यासाठी आणि सुधारणा सुचवण्यासाठी इव्हॅल्युएशन केला जातो. ओके, लक्षात राहतील. चला पुढचा प्रश्न बघूया, आठ नंबरचा बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न काय विचारला होता बघा, सातत्यपूर्ण आणि सर्व सर्वकष मूल्यांकन यालाच आपण कंटिन्युअस अँड कॉम्प्रिहेन्सिव्ह इव्हॅल्युएशन. बघा सी सी ईचा फुल फॉर्म आहे. बघा सी सी ईचा फुल फॉर्म विचारला जाऊ शकतो, आता पुढच्या परीक्षेला सी सी ईचा फुल फॉर्म विचारला जाऊ शकतो, तर लक्षात ठेवायचं आहे कंटिन्युअस अँड कॉम्प्रिहेन्सिव्ह इव्हॅल्युएशन म्हणजे C C C C C E होतो. ओके, कशावर भर देतो मित्रांनो? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क, विद्यार्थ्याच्या शैक्षणिक आणि सहशैक्षणिक क्षेत्रातील विकासाचे नियमित आणि सर्वांगिक मूल्यांकन म्हणजे सी सी ई होय. ओके, चला पुढचा प्रश्न बघूया, नऊ नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. वर्ग व्यवस्थापनाचे यालाच क्लासरूम मॅनेजमेंट म्हणणार मुख्य उद्दिष्ट काय आहे? क्लासरूम मॅनेजमेंटचं मुख्य उद्दिष्ट काय आहे? प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय अ, शिकवण्यासाठी अनुकूल आणि प्रभावी वातावरण निर्माण करणे म्हणजेच क्लासरूम मॅनेजमेंट वर्ग व्यवस्थापन. हा प्रश्न विचारला होता बघा, वर्ग व्यवस्थापनावर प्रश्न विचारला होता मित्रांनो कालच्या थर्ड शिफ्टमध्ये. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर दहा नंबरचा प्रश्न बघा, सकारात्मक प्रबलनाचा पॉझिटिव्ह रिइन्फोर्समेंट अध्यापनात उपयोग काय आहे?
मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय ब, विद्यार्थ्यांचे चांगले वर्तन आणि शिकवण्याची शिकण्याची आवड वाढवणे, म्हणजेच सकारात्मक प्रबल पॉझिटिव्ह रिइन्फोर्समेंट म्हणतो आपण याला. चला पुढचा प्रश्न बघूया. अकरा नंबरचा प्रश्न बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो पुन्हा. बघा, गिफ्टेड विद्यार्थी, गिफ्टेड चिल्ड्रनवरती प्रश्न विचारला जाऊ शकतो मित्रांनो. गिफ्टेड स्टुडंट म्हणजे कोण? गिफ्टेड स्टुडंट म्हणजे काय किंवा मग कोण गिफ्टेड स्टुडंट म्हणजे कोण? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय अ, ज्याची बुद्धिमत्ता स्तर सरासरीपेक्षा खूप जास्त आहे. ठीक आहे, बुद्धिमत्ताचे सरासरी ॲव्हरेज किती आहे? नव्वद ते एकशे दहा, लक्षात ठेवायचं आहे. आणि जे विविध क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कामगिरी करतात यालाच गिफ्टेड विद्यार्थी म्हणतात. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, ज्याची बुद्धिमत्ता सरासरीपेक्षा जास्त असते त्याला गिफ्टेड स्टुडंट म्हणायचं, लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, सरासरी नव्वद लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर बारा नंबर हे डिस्लेक्सिया. ठीक आहे, अक्षमता, अध्ययन अक्षमतावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. बघा मित्रांनो, कालच्या शिफ्टमध्ये पेपर आला, सॉरी पेपरामध्ये हा प्रश्न आला होता, डिस्लेक्सिया अध्ययन अक्षमतावरती प्रश्न विचारला होता मित्रांनो. ठीक आहे, बघा डिस्लेक्सिया यालाच इंग्रजीत डिस्लेक्सियाच म्हणणार, ही कशाशी संबंधित अध्ययन अक्षमता आहे? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? वाचन अक्षमता. ठीक आहे, गणितीय अक्षमता म्हणजे डिस्कॅल्क्युलिया. ठीक आहे, लेखन क्षमता म्हणजे डिस्ग्राफिया, लक्षात ठेवायचं आहे. चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न काय दिलेला आहे बघा, समुपदेशन यालाच काउन्सिलिंग म्हणणार, विद्यार्थ्यांना कोणत्या बाबतीत मदत मदत करते? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क, त्यांच्या समस्या समजून घेण्यासाठी आणि त्यावर उपाय शोधण्यासाठी त्यांना मार्गदर्शन करणे म्हणजेच काउन्सिलिंग हे विद्यार्थ्यांना मदत करते मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न पाहूया. बघा पुढचा प्रश्न पाहण्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. दररोज आपण आपल्या या चॅनलवरती अशाच पद्धतीचे क्लासेस घेत असतो मित्रांनो. ठीक आहे, जे स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड आपल्याला या ठिकाणी उपयुक्त कंटेंट आपल्या या चॅनलवरती मिळत असतो मित्रांनो. ठीक आहे, सोबतच टेलिग्राम ग्रुपला जॉईन करायचं आहे, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकलेली आहे. चौदा नंबरचा प्रश्न बघा, महत्त्वाचा आहे. अतिसक्रियता यालाच आपण ए डी एच डी म्हणतो. याचा फुल फॉर्म आता पुढच्या पेपर मध्ये विचारला जाऊ शकतो मित्रांनो. ठीक आहे, आता ज्यांचं तीस ते म्हणजे याच्यानंतर पाच तारखेपर्यंत ज्यांचा पेपर आहे त्यांना प्रश्न विचारला जाऊ शकतो. प्रश्न आहे की अतिसक्रियता यालाच ए डी एच डी म्हणणार. अटेन्स याचा फुल फॉर्म बघा, attention deficit hyper hyper activity disorder. लक्षात ठेवा बघा, attention defi deficit hyper activity disorder हे आहे ए डी एच डीचा फुल फॉर्म. असलेल्या विद्यार्थ्यांसाठी शिक्षकाने काय करायला पाहिजे? बघा हा प्रश्न तिसऱ्या शिफ्टमध्ये विचारला होता. ठीक आहे, काय होतं तर अतिसक्रियता. शिक्षकांनी काय करायला पाहिजे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय अ, त्यांना अधिक क्रियाशील कामामध्ये गुंतवून घ्यावे आणि लक्ष केंद्रित करण्यास मदत करावी. यालाच काय म्हणणार आहे, ए डी एच डी आपण म्हणणार आहोत. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पाहूया. महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, असेच प्रश्न येत आहेत मित्रांनो. ठीक आहे, विशेष गरजा असलेल्या विद्यार्थ्यांना, यालाच आपण चिल्ड्रन विथ स्पेशल नीड असे म्हणणार. याचा शॉर्ट फॉर्म आहे सी डब्ल्यू एन एस. बघा, फुल फॉर्म विचारला जाऊ शकतो, C W N S N म्हणजेच चिल्ड्रन विथ स्पेशल नीड, लक्षात ठेवायचं आहे. शिकवताना शिक्षकाची भूमिका कशी असावी? बघा, शिक्षकाची भूमिकावरती तो प्रश्न विचारला जात आहे, भरपूर प्रश्न येत आहे मित्रांनो, शिक्षकाची भूमिका कशी असायला पाहिजे. ठीक आहे, तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, त्यांच्या त्यांच्या गरजा समजून घेऊन त्यांना योग्य आणि वैयक्तिकृत मार्गदर्शन देणे, हे अशा पद्धतीने शिक्षकाची भूमिका असायला पाहिजे. चिल्ड्रन विथ स्पेशल नीड, विशेष गरजा असलेल्या विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या गरजा समजून घ्या घ्यायचा आणि त्यांना योग्य असे वर्गिक वैयक्तिकृत मार्गदर्शन द्यायचं आहे. हे आहे शिक्षकाची भूमिका. त्याच्यानंतर सोळा नंबरचा प्रश्न बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे. शिक्षकांचे मानसिक आरोग्य, यालाच आपण टीचर मेन मेंटल हेल्थ म्हणणार, का महत्त्वाचे आहे? शिक्षकाची जी मानसिक आरोग्य आहे ती का महत्त्वाचं आहे, विद्यार्थ्यांसाठी का महत्त्वाचं आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थ्यांच्या शिकवण्यावर आणि एकूणच शालेय वातावरणावर सकारात्मक परिणाम करण्यासाठी शिक्षकांचे मानसिक आरोग्य महत्त्वाचे आहे. त्याच्यानंतर सतरा नंबरचा प्रश्न महत्त्वाचा आहे बघा, विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, सेल्फ कॉन्फिडन्स, हा प्रश्न आला होता. सेल्फ कॉन्फिडन्सवरती प्रश्न विचारला होता कालच्या थर्ड शिफ्टमध्ये. वाढवण्यासाठी शिक्षकांनी काय करावे? बघा, सेल्फ कॉन्फिडन्सवरती प प्रश्न काल तिसऱ्या शिफ्टमध्ये आला होता मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय अ, त्यांच्या प्रयत्नाचे कौतुक करावे, त्यांना यश अनुभवण्याची संधी द्यावी आणि त्यांच्या क्षमतावर विश्वास दाखवावा. यामुळे शिक्षकाचा आत्म सॉरी विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास वाढवण्यासाठी शिक्षकांनी अशा पद्धतीने कृती करायला पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, मोटिवेट करायलाच पाहिजे. त्याच्यानंतर अठरा नंबरचा प्रश्न बघा. प्रश्न आहे सकारात्मक वर्तन, यालाच पॉझिटिव्ह बिहेवियर चेंज म्हणणार, घडवण्यासाठी कोणती पद्धत प्रभावी अधिक प्रभावी आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब, पुरस्कार आणि प्रशंसा, रिवॉर्ड अँड प्रेस. ठीक आहे, प्रशंसा, मोटिवेशन पण महत्त्वाचं आहे, पुरस्कार आणि प्रशंसा. त्याच्यानंतर एकोणीस नंबरचा प्रश्न बघा, शालेय वातावरणातील वातावरणातील भी भीती, फिअर इन स्कूल एन्व्हायरमेंट कमी करण्यासाठी शिक्षकांनी काय करायला पाहिजे?
मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क, विद्यार्थ्यांना सुरक्षित आणि विश्वासाचे वातावरण प्रदान करायला पाहिजे शालेय वातावरणातील भीती कमी करण्यासाठी. ओके, त्याच्यानंतर आजच्या सेशनचा शेवटचा प्रश्न आहे. प्रश्न काय दिलेला आहे बघा, विद्यार्थ्यांमध्ये सहयोग आणि सांघिक भावना यालाच कोऑपरेशन अँड टीम स्पिरिट असे म्हणणार, कशी विकसित करावी? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब, त्यांना गट कार्य. बघा, गट कार्यावरती काल प्रश्न विचारला होता थर्ड शिफ्टमध्ये, गट कार्यावरती प्रश्न होता. आणि सामुदायिक प्रकल्पांमध्ये समायिक सहभागी करणे, बघा हा पण प्रश्न होता, याच्यावरती प्रश्न होता, पर्यायावरती प्रश्न होता. बघा, विद्यार्थ्यांमध्ये सहयोग आणि सांघिक भावना अशा पद्धतीने प्रश्न परीक्षेला विचारले होते. ओके, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे प्रश्न आपण घेतलेले आहेत. ओके, ठीक आहे, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. धन्यवाद.